संविधानात छत्तीस क्रमांकावर समाविष्ट असलेल्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्यावे आणि तातडीने एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय ऑफिससमोर सकल धनगर समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. चोवीस सप्टेंबर रोजी जालना येथे मल्हार योद्धा दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी समाजातर्फे भव्य इशारा मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्या आदेशानुसार सव्वीस सप्टेंबर रोजी तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन तर एकोणतीस सप्टेंबर रोजी आमदार खासदारांच्या घरासमोर आंदोलन होणार आहे. शासनाने अद्याप मागण्यांची दखल घेतली नाही तर एक ऑक्टोबर रोजी समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आलाय. उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा आज दहावा दिवस असून आंदोलन महाराष्ट्रभर तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्ते बंद होण्याची परिस्थिती उद्भवू शकते अशी माहिती मल्हार सेना यांनी दिली. यावेळी डॉक्टर वसंतराव मस्के, अशोकराव दिंडे, पंढरीनाथ ढाले, वामनराव पोले, वैजनाथ पावडे, पंजाबराव हराळ, मारोतराव ढाले, शंकरराव ढाले, गजानन हाके, शिवाजी पातळे, संदीप पोले, आकाश कारगुडे, दिनकर नाईक, अवधूत मस्के, शिवाजीराव ढाले, यशवंतराव पाबळे, भारत ढाले, राजेंद्र ढाले, नामदेव कुरवाळे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, Hingoli.